नमस्कार, मी संबोधी ढोबळे, तुमचं youtube चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, मी संस्कृती ढोबळे आहे. तुमचे youtube चॅनलमध्ये स्वागत आहे.
आम्ही ना आज
नवरात्रीच्या तुम्हाला
नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
कसं दिसतंय आम्ही?
आम्ही आज कसं दिसतोय?
आम्ही गुजराती साडी घातली.
आम्ही गुजराती साडी घातली.
कसं वाटतंय?
कसं
कसं वाटतंय मेकअप?
बोला की.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांग आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धर हातात या, चला घेऊन. बोला.
आज आमचे व्हिडिओ कसे होते? आज आम्हाला सुट्टी होती म्हणून आम्ही आज थोडेसे व्हिडिओ काढलेले.
हा, पण आणले.
मग अजून बाकी काय? हो, आम्ही आज दांडिया पण खेळले. बाकी काय मग?
कशा आहात तुम्ही सर्व?
कसे आहात तुम्ही सर्व? आता आम्ही घरी चाललो आहे व्हिडिओ काढून. आता घरी गेले जेवणार, मग झोपणार.
अभ्यास पण करणार.
हो, घरी गेलो आम्ही अभ्यास पण करणार.
फोटो काढायच्या
लय काढायचं.
आणि दांड्या लांब आहेत की ग?
झालं की आता उद्यापासून काय झालं इकडं जरा. झालं. हाय, मी विद्या ढोबळे, तुमचं youtube चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्या मुलींनी दांडियाचा प्रोग्राम आहे, तर नाही का त्यांनी काय केले, गुजराती साडी घातली. माझी थोडी तब्येत खूपच डाऊन झाली, पण त्यांना बनवायला आणि त्यांनाच तयार करण्यामध्ये माझा वेळ जातो, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला वेळ म्हणजे तयार व्हायला वेळ नाही, <laughs> व्हिडिओ बनवायला ठीक आहे, तसंच करते आहे. पण बघा ह्या कशा झाल्यात आमच्या नटलेल्या पोरी, कशा दिसतात सुंदर सुंदर.
माझ्याकडे भरपूर साड्यांचा स्टॉक आहे आणि त्यातल्या त्यांना नेहमीच साड्या म्हणजे मी घालते तेव्हा त्यांना खूप आवडतं की आत्यासारखी साडी घालायला पाहिजे. आत्या कशी नवीन नवीन साड्या घालतात, तर त्यांनाही नवीन नवीन साड्या घालण्याचा उत्साह. आणि एक महाराष्ट्राची आपली संस्कृती आहे की मुलींनी महिलांनी साडी घातली पाहिजे. काहींना येतो कंटाळा, कारण साडी घालणं एवढं सोपंही नसतं. आता यांनाच मला तयार करण्यात मला वाटतं आहे जवळजवळ मी 11 साडेअकरा वाजल्यापासून तयारीला लागले त्यांच्या, तेव्हा कुठे 12:30 1 वाजेपर्यंत झालं. मग मी आता व्हिडिओ बनवले, त्यांचे शॉर्ट्स व्हिडिओ बनवले. आणि खालीच इकडे आम्ही खाली येतच नाही पार्किंगला, इथं आहे हा पार्किंगचा एरिया आहे आमचा मला पूर्ण. तुम्ही तर पाहिलाच असेल व्हिडिओमध्ये कधी, पण हा पार्किंग आहे. काही लोकांनी आता हे सप्टेंबर महिन्याचे हे चांगलं असं तर इथे गहू वगैरे वाळायला घातलेले आहे. आणि असा हा इथे आम्हाला हे बेंच आहे, इथे आमची बॉडीची नाव आहेत सगळ्यांची. इकडे हा आमचा नळदुर्ग किल्ला आहे. असं असं आमचं छान असं पार्किंग आहे. इथे लहान मुलं पण छान खेळतात. आणि आम्हाला यायला वेळच नसतो, कारण सारखा कामामध्ये असतो. कामावर जाऊन गेलं की वरती गेलं की एकदा खाली यायला कंटाळा येतो, त्यामुळे मी खाली जास्त नसतेच आहे. यांचे व्हिडिओ बनवायचे असले तरच येत असते. आणि झाले आता आमचा व्हिडिओ पण बनवून झाले. काय आहे, ऊन पण खूप लागतं आहे आणि बाहेर व्हिडिओ बनवत होतो. आता मुलींना भूकही लागली, सकाळी फक्त नाश्ता केले, आता जेवणाचं टायमिंग झालं. बाकी तुम्ही काय म्हणताय, कसे आहात, मजेत आहात ना? तर आमचा हा व्हिडिओ मुलींचा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. याच्यामध्ये या मुलींना नवरात्रीच्या दांडिया खेळणाऱ्या गरबा कशा खेळतात ह्या बघा, या अशा अशा एक मिनिट असं दिसतंय. बघा खेळा. काल प्रॅक्टिस करून झाली, आज जरा थोडंसं जमायला लागलं आहे. आता ते खूप छान असं खेळता येतं, पण जेव्हा मोठा साऊंड पाहिजे, साऊंड असला तर पोरींना खूप उल्हास होतं. आता आम्ही ते साऊंडवरती काय होते, साऊंडचे व्हिडिओ टाकलं की कॉपीराईट येतं, त्यामुळे शक्यतो असंच व्हिडिओ काढून टाकतो आणि ह्याच्यामध्ये पण येतं कॉपीराईट, त्यामुळे असंच काढायचा प्रयत्न करतो आहे. आता ते याला काही म्युझिक असल्याशिवाय मुलींना नाचता नाही येत, पण तरी पण त्यांना खेळण्याची खूप हौस असते आणि साड्या घालण्याचा तर काही विचारूच नका. मग आता ओवीनी घातली आहे, पैठणी घातलेली आहे आणि मग असंच हे चाललंय यांचं खेळ. आणि संबोधीने जी घातली आहे माझी, ती अशी फॅन्सी साडी आहे, फ्रीलवाली आहे, फ्रीलवाली. पण तिला ही साडी खूप आवडते, त्यामुळे त्या दोघींनी त्यांच्या त्यांच्या साड्यांच्या चॉईस केला आहे आणि दोघांनी घातला आहे. तर त्यांना साड्यांमध्ये खूप आनंद येतो आहे. गुजराती साडी आणि त्याच्यावरती ज्वेलरी वगैरे, असं जरा थोडासा माहोल असला की त्यांना छान वाटतं. इथे पण असते सोसायटीमध्ये, आमच्या सोसायटीमध्ये पण खूप डान्स वगैरे घेतात. पण कसं आहे, प्रत्येक वेळेस आपल्यालाच सहभाग घ्यावा लागतो. दुसरी पण मुलगी आहे आमच्या अमूल्याची फ्रेंड आहे, ओवी. हाय ओवी. अय बोल ना, व्हिडिओमध्ये दिसतीस आहे तू. हाय. तुला खेळायचं का दांडिया?
पिलू हाय कर.
खेळायचं दांडिया? दे ग तिला एक, तिला पण द्या.
मी आणले नाही एकदा आणले तुला मस्त
खेळा. अरे वा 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 वा, छान खेळते की ओवी. अरे वा मस्त. तिला दे का अजून एक. हा घेतो. खेळा. इकडे बघ, इकडं. अरे इकडे बघ ना. पडली. खेळा. अरे वा वा वा.
मारेल तुला.
अरे लागतं हाताला नाही मारायचं, दांडीला मारायचं ओवी.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हाय, आता आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. नवे हाय, आम्ही आता हाय कर मोदी, आम्ही ना पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. Bye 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 bye. आम्ही आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. बाय कर संबोधी.